तर हा हॅलो नमस्ते सगळ्यांना. तर स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही करतोय फराळीचे. तर कालच्या ब्लॉगमध्ये देखील तुम्ही पाहिलंच, आम्ही गौरी गणपतीच्या आगमनासाठी मस्त असे गौ गणपती बाप्पा तर आलेत, पण आता गौरीच्या आगमनासाठी छान असे फराळीचे पदार्थ बनवतो. हे पहा, गणपती बाप्पांसाठी देखील रव्याचे छान असे मोदक बनवलेत, प्लस colourful मोदक देखील बनवलेत. हे पहा, केशरी पांढरा हिरवा बनवला होता, त्याच्यामुळे असं ठेवून जरा तिरंगाचा फील येतो, छान वाटत होतं, म्हणून म्हणलं बघावं कसं दिसतं. तर हे पहा, केशरी पांढरा हिरवा जेवढे घरात कलर अवेलेबल होते तेवढ्या सगळ्या कलरचे मस्त असे एक colourful मोदक बनवले. दिसायला पण खूप छान दिसत आहेत आणि चवीला देखील खूपच मस्त झालेत. तर तर हे पहा, जसं जसा व्हिडिओ घ्यायला जमेल तसा तसा मी घेते आहे. गौरी येणार याचा उत्साह पण आहे, प्लस भरपूर काम आहेत. तर <clears throat> आणि त्यातनं तब्येत देखील थोडी ठीक नाही आहे, घसा वातावरण चेंज प्लस पाऊस थंडी हवा त्याच्यामुळे थोडासा घसा व्यवस्थित नाही आहे, सो आवाज तुम्हाला वेगळा येत असेल. तर हे पहा, मस्त असे कसे दिसतात colourful मोदक आपले गणपती बाप्पांसाठी केलेले. ते नक्की मला कमेंट करून सांगा बरं का. असं वाटत होतं की किती फोटो काढून किती नको काढू मोदकचे, इतके छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसत होते हे मोदक. त्याच्यानंतर मी आणि आत्यांनी म्हणून केली आम्ही बुंदीचे लाडू. तर हे पहा, मी सध्या आचार्याच्या कॅरेक्टरमध्ये. तर बघा, अशी छान अशी डबा वगैरे ठेवून घरच्या घरीच आम्ही बुंदी पाडतोय. कशी पडती बघा, मस्त अशी बुंदी. तिकडे आत्या तळण्यासाठी आणि मी बुंदी पाडण्यासाठी, आज आमच्या दोघींचे ठरलेले कॅरेक्टर असतात. हे पहा, अशा खूप छान अशी बुंदी पडली आमची, खूप खूप म्हणजे खूप छान. तर एक आत्यांचं तळणं चालू आहे आणि गोल गरगरीत आणि खूप छान अशी दिसायला आणि प्लस चवीला देखील बुंदी आणि बुंदीचे लाडू झालेत. तर कोणाकोणाला आवडतात बुंदीचे लाडू त्यांनी कमेंट नक्की करा.
तर त्याच्यानंतर इकडे बुंदीचे लाडू कळी पाडून झाली होती, म्हटलं त्याच तेलामध्ये आपण शेव अशी करून घ्यावी. हे पहा, मी शेवच पीठ मग पटकन थोडीशीच करायची होती शेव, एक एक डिश किंवा नाही का एक ताट जरी झालं तरी बस झाली. तर इकडं शेव तयार झाली आणि इकडं पाक घेण्यासाठी ठेवला आहे. तर साखरेचा पाक येईपर्यंत येईपर्यंत इकडे लाडू मस्त असे सुकून सुकले होते, थंड झाले होते. आणि त्याच्यामध्ये गरम गरम पाक टाकल्यानंतर खूप छान अशी बुंदी पाक पिते. हे पहा, आता आम्ही लाडू बांधून घेतो आहे. आत्या आणि मी दोघींनी मस्त असे छोटे छोटे मीडियम साईजचे असे बुंदीचे लाडू बांधले. आणि बेसन लाडूची क्लिप घेतली नव्हती मी, तर हे पहा बेसन लाडू देखील रेडी आहेत आमचे. त्याच्यानंतर संध्याकाळच्या आरतीचा व्हिडिओ घेता आला नाही, तर दुसऱ्या दिवशी सकाळी गणपती बाप्पांची मस्त अशी आरती चालू होती आमची.
चरणांकृती जय देव जय किशोरा हिरे चरित मुकुट शोभतो भरा चरणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल.
उदबत्तीच्या धुरासोबत जसं खेळणं चाललं आहे, आरती राहिली कुणीकडे नाही, हिचं वेगळंच चालू आहे. तर <laughs> पहा कशी खेळती. आणि त्याच्यानंतर मग जेवायला बसलो. मस्त अशी कढी केली होती गावाकडच्या ताकाची, इथं बटाटा आणि वाटाण्याची भाजी. आणि त्याच्यानंतर शेवटचा आमचा पदार्थ राहिला होता चकली. तर चकली करायला बसलो. तो अशा प्रकारे सगळे पदार्थ झाले फराळीचे करून. मस्त अशी <clears throat> चकली करून घेतली. नेहमीप्रमाणे मी चकली सोडायला आणि इकडे आत्या मस्त अशी तळून घेत आहेत. तर अशा प्रकारे आल्यापासून दोन तीन दिवसात सगळे असे फराळीचे छान छान पदार्थ रेडी झाले. आणि त्याच्यानंतर मग घरं वगैरे धु धुण्यासाठी घेतली, कारण उद्याच्या दिवशी फक्त लक्ष्मी गौरायांचं येण्याची वेलकमची तयारी फक्त करायची, हाच फोकस. त्यासाठी मग पहा कसा आला चकलीला तयार ते दाखवायचं. त्याच्यानंतर मग घरं धुवून घेतली, <clears throat> घरं धुवून आवरून घेतली स्वच्छ अशी, जेणेकरून उद्या फक्त गौरायांचं welcome करायचं. तर.